नाशिक शहरात एक अतिप्राचीन असे म्हसोबा मंदिर आहे आणि ते मंदिर आहे मायको सर्कल ते त्रिमूर्ती चौक रस्त्यावरील उंटवाडी या परिसरात. आणि या परिसरामध्ये गेल्या शेकडो वर्षापूर्वीचा मोठा वटवृक्ष आहे आणि या वटवृक्षाच्या खाली हे अतिप्राचीन म्हसोबा मंदिर आहे. दरवर्षी या ठिकाणी यात्रा भरत असते. यावर्षी देखील या ठिकाणी मोठी यात्रा भरलेली आहे. 2 दिवस हा यात्रा महोत्सव चालतो. या यात्रा महोत्सवामध्ये कुस्त्याची दंगल ही आकर्षक असते. यावर्षी तरुण युवकांबरोबरच लेडीज कुस्त्या देखील या ठिकाणी भरवण्यात आलेल्या होत्या. नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये या कुस्त्या बघण्याचा लाभ घेतला. अनेक नामवंत पैलवानांनी या ठिकाणी आपले कलाकौशल्य दाखवले. दरम्यान सिडको परिसरातून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी आलेले होते. अनेक जण या ठिकाणी संकटात असताना आपले नवस कबूल करतात आणि म्हसोबा बाबा या ठिकाणी नवस पूर्ण करतात असे येथील भाविकांची श्रद्धा आहे. या संस्थांचे अध्यक्ष तसेच सदस्य यांनी ही यात्रा अतिशय सुखरूपपणे पार पाडली. कुस्त्यांची दंगल यावर्षी आकर्षक ठरली. यात्रेदरम्यान अनेक ठिकाणी खेळणीचे दुकाने आलेले होते. तसेच महाप्रसाद देखील या ठिकाणी होता. त्याचप्रमाणे भाविक मोठ्या प्रमाणात येऊन दर्शन घेत होते. कडक ऊन असले तरी हा येथील हा जो वटवृक्ष आहे हा लाखो लोकांना या ठिकाणी दाट सावली देतो आणि या परिसरात मंदिराच्या आल्यानंतर बसल्यानंतर एक गारवा या ठिकाणी सर्व भाविकांना मिळतो. दरम्यान यात्रेनिमित्त या ठिकाणी रेवडी तसेच शेव, भत्ता आणि गोडी शेव इत्यादी दुकाने मोठ्या प्रमाणात लागलेली होती. नागरिकांनी या व्यावसायिकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये रेवड्या, शेव, भत्ता वगैरे खरेदी करून आपल्या घरी नेला. तसेच भाविक या ठिकाणी दर्शन घेऊन धन्य धन्य झाले.
अतिशय सुंदर अशी रोषणाई या मंदिराला केलेली होती. जागरूक देवस्थान असल्याने अनेकांनी केलेले नवस या ठिकाणी आज फेडण्यात आले. भाविकांनी <coughs> परिसरामध्ये येऊन कुस्त्या बघण्याचा आनंद घेतला. तसेच विविध खेळणीच्या दुकानावर खेळणी देखील घेतली. या ठिकाणी गोदा पुनर्जीवन ग्रंथ देखील ठेवण्यात आलेला आहे.
अनेक ग्रंथ बघितले असतील. हा एक गोदावरीचा ग्रंथ आहे, PIL 176/2012, गोदा पुनरुज्जीवन ग्रंथ. या ग्रंथामध्ये काय असेल तर मान्य उच्च न्यायालयाने गोदावरी वन करण्यासाठी सर्व आदेश दिलेले. हे सर्व मान्य उच्च न्यायालयाचे आदेश आहेत. हे आदेश 2012ला ही याचिका दाखल झाली होती. 2014ला निरीच्या सूचनांची अंमलबजावणी करा असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तब्बल आता एक तप झालंय, 10 ते 12 वर्षात आपली गोदावरी एकदम निर्मळ पवित्र व्हायला पाहिजे होती, पण ते अजून झालेलं नाही. हजारो कोटी रुपये आले पण गोदावरी स्वच्छ झाली नाही. तर आम्ही आता गोदावरी खऱ्या अर्थाने स्वच्छ व्हावी याच्यासाठी पुन्हा न्यायालयाला आम्ही एक विनंती करतो, अशी नागरिकांना विनंती करतोय, न्यायालयाला सांगावं की आता ही गोदावरी आमची स्वच्छ करण्यासाठी एक टाइम लिमिट द्या. इतक्या इतक्या दिवसामध्ये, 2 महिन्यात हे काम व्हायला पाहिजे, 4 महिन्यात ह्या डिपार्टमेंटने हे काम करून आमची गोदावरी अविरल निर्मल प्रवाहित करण्यासाठी हा प्रयत्न आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी या सह्यांच्या मोहीममध्ये भाग घेऊन या गोदावरीला सहकार्य करायचे. धन्यवाद.